ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
4 term झाल्यानंतर झाले किती 20 वर्ष, 20 वर्ष काम करून सुद्धा आज त्यांना आपल्या जिल्ह्याला एक मोठं पद जर मिळवायचं असेल तर शिवेंद्र राजेंचे हात बळकट करण्याकरता तुम्हाला मनोज दादांना, महेश शिंदेला, मदन मकरंद आबा, त्याचबरोबर अतुल बाबा या सर्वांना आपल्याला निवडून द्यायचे. कारण तुम्ही म्हणत असाल, विचार करत असाल की हा उत्तर कराड मतदारसंघ आहे, मग उदयनराजे असतं बाकीच्या मतदारसंघाच्या बाबतीत, कारण की कुठं ना कुठं तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक, तुमचे सर्व आपल्या सगळ्यांचे म्हणजे तुमचं नातं गोतं जाळं मित्रमंडळी हे प्रत्येक संपूर्ण या जिल्ह्यामध्ये विखुरलेले आहेत. त्यांना आवर्जून सांगा, एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आज इथं उपस्थित आहेत आणि स्टेजवरती सर्व माणसं आणि समोर बसलेले तुम्ही सगळी देव माणसं, कारण पण आताच्या परिस्थितीत मनोज दादाला वर पण सगळी देव माणसंच आहेत आणि समोर पण, कारण आणि त्याच्यासाठी ही आता म्हणजे प्रचाराच्या ह्याच्यातली आता अंतिम टप्प्यातली सभा आता ही आहे असं म्हणायला लागेल. आणि म्हणून इथनं जाताना मला वाटतं प्रत्येकानं निर्धार करून गेला पाहिजे की सातारा तालुक्यातलं कराड उत्तरमध्ये असणारं जे काही मतदान आहे ते मोठ्या संख्येनं मनोजदादांना पडेल आणि मनोजदादा आमदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून निवडून येतील हा निर्धार करून आपल्याला आपल्या गावामध्ये जायचंय. आपल्याला जर विकास पाहिजे असेल, दादांनी जे काही सगळं सांगितलं, रस्ते पाहिजे असतील, आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या पाण्याची सोय करून पाहिजे असेल, आपल्याला आरोग्याच्या सेवा चांगल्या करून पाहिजे असतील, शाळा, अंगणवाड्या, हे सगळं जर आपल्याला करून पाहिजे असेल तर शेवटी महायुतीबरोबर आपल्याला राहिलं पाहिजे. कारण उद्याचं महाराष्ट्रातलं सरकार हे महायुतीचं आहे हे लक्षात ठेवा.
आज परिस्थिती लोकसभेला जी होती, लोकसभेच्या याच्यानंतर ती आता बदललेली आहे. आज महाराष्ट्रात भाजपचं आणि महायुतीचं सरकार येणार ही वस्तुस्थिती आता सगळीकडे बघायला मिळते. आता ही कोणी महायुतीच्या याला अडवू शकत नाहीत या आघाडीवाले, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग सत्तेपासून आपण लांब राहून चालणार नाही, सत्तेपासून आपला मतदारसंघ लांब ठेवून चालणार नाही. केंद्र सरकार भाजपच्या विचाराचं आहे, राज्य सरकार भाजपच्या विचाराचं येणार आहे, त्यामुळं आपला आमदार सुद्धा भाजपचा पाहिजे हे सर्व मतदार बंधू भगिनींनी लक्षात ठेवा. आणि म्हणून मनोज दादांच्या मागं सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. गट तट असतात गावामध्ये, थोडंफार भावकीवाद, ग्रामपंचायत, सोसायटी या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यात आपला तालुका आता जसा बघितला तर सगळा मनोज दादांकडे जो मतदारसंघ आहे तो सगळा बागायतदार लोकांचा मतदारसंघ आहे, तिथं कोणच कुणाला कमी नाही. आणि मी दादांचा कारखाना दर चांगला देतो, त्यामुळे तशी तुम्ही तक्रार पण करू शकत नाही. त्यामुळे सगळी म्हणजे काय म्हणायचं, जशा जशी अगदी काय पलवाला काय म्हणतात, फगाला तसे आपण लक्षात ठेवा की आज आपल्याला दिले कोणी, आज आपल्याला महायुतीला दिले हे विसरू नका. आपल्याला शेती पंपाची माफी कोणी दिली? भाजपनं दिली, देवेंद्र फडणवीसांनी दिली. आज आपल्याला शून्य बिल आपल्या हातामध्ये पडले, शून्य माफी काही एक महिन्याची 2 महिन्याची नाही, पूर्ण थकबाकी आपली जी आहे शेती पंपाची माफ झाली पूर्ण. आज मी माझ्या मतदारसंघात बांगडोलीला परवा प्रचार तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की 5 कोटी रुपयाच्या गावातले वीज बिल माफ झाले. किती? 5 कोटी रुपये. हे झालं जावळी तालुक्यातल्या बामणोली सारख्या गावातलं. तुम्ही विचार करा नागठाण्यातलं काय असेल. नाही खरं ना, गाव मोठं आहे, बागायत आहे, ते बामणोली गाव एवढंच आहे, बामणोली आपल्यापेक्षा तर छोटं आहे, त्या ठिकाणी ऊस बागायत आहे, पण तिथं जर एवढे पैसे माफ झाले तर नागठाण्यातली माफी केवढी मिळाली असेल याचा विचार करा तुम्ही नुसता. हा आकडा माझ्याकडे नाही आहे. 20 कोटी रुपये माफ झाले, 20 कोटी रुपये भाजपनं देवेंद्र फडणवीसांनी आपले एका गावातले माफ केले. एक गाव नागठाणे, नागठाण्यातनं जावा पाडळीत, पाडळीत किती माफी असेल तिथं जाऊन बघा. म्हणजे जर सगळा भाग बघितला तर मला वाटतं एक 100-125 कोटी रुपये किंवा जास्तच भाजप सरकारनं आपले शेतकऱ्यांचे माफ करून दिले. आणि मग ह्याचा विचार आपण करणार आहे का नाही?
की आपल्याला जे देते, आज लाडकी बहीण योजना आपल्याला दिली, आता 1500 नंतर बहिणीनो मतदान तर तुम्ही करणार आहे, आम्हाला माहिती आहे, आम्हाला तर काळजी नाही तुमची, तर काळजी आम्हाला फक्त इकडं बसलेल्यांची. त्यामुळे आणि तुम्ही मतदान केलंय, आपलं सरकार येते, 23 तारखेला 2100 रुपयाचा हप्ता तुम्ही घ्यायचा बहिणींनी सगळ्या जाहीरच केलेला आहे. आपल्याला एवढीच आहे की कोण काय सांगतंय बोलतंय ह्याच्याकडे फार न करता आता एक आपण निश्चय केला पाहिजे, निर्धार केला पाहिजे की यावेळेला मनोज दादांसारखं तरुण नेतृत्व हे विधानसभेमध्ये आपल्याला पाठवायचंय. गुलाल हा भाजपच्याच कार्यकर्त्यांच्या अंगावर दिसला पाहिजे, हे आपण सगळ्यांनी ठरवून गावामध्ये जावं. आम्ही सर्वजण मनोज दादांच्या विजयासाठी दादांबरोबर आहोत. पूर्ण महाराज असतील, मी असेल, आम्ही पूर्ण जे काही आमच्याकडनं ताकद म्हणा, जे काही सहकार्य म्हणा, काही म्हणा, जे काही करता येईल ते नक्की महायुतीसाठी, मनोजदादांसाठी भाजपचे आम्ही सर्व जबाबदार पदाधिकारी आहोत. भाजपसाठी आम्ही पूर्णपणे ताकद मनोजदादांच्या मागे नक्की लावू, लावलेलीच आहे, लावू, अजून पण लावू, हे या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आणि मनोजदादांना परत एकदा त्यांचं चिन्ह कमळ आहे.
सुद्धा ह्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ.